जुन्नर वन विभागाच्या अंतर्गत गेल्या चार पाच वर्षापासून बिबट्यांचा जो धुमाकूळ आपण पाहतोय तो पाहता जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, विशेष करून जुन्नर आणि शिरूर ह्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा प्रादुर्भाव आहे. सर्व शेतकरी बांधवांचं जीवन एका अर्थानं भयभीत झालेलं आहे. काही ना काही दुर्घटना, कधी मनुष्यहानी, कधी पशुधन हानी, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. गेल्या महिन्याभरामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा एक उच्चांक गाठला गेला. एका महिन्यामध्ये पाच मनुष्यवध झाले आणि आता म्हणून जुन्नर तालुक्यातली जनता एका दृष्टीने घाबरली आणि हादरली आणि या सगळ्यांचं नेतृत्व करण्यासाठी बिबट ह्या विषयावर सातत्याने आघाडीवर असणारा माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी पुढाकार घेतला आणि कालपासून या ठिकाणी उपोषणाला बसले. मी पाहतो इथं महिला भगिनी आहेत. मी काही युट्यूबवर पाहिले, काही महिला आली आणि रडून धाव पडून तिनं सांगितलं की माझा आमचे पंचवीस लाख रुपये घ्या आणि आमचा मुलगा परत द्या. हे सगळं चित्र पाहता खूप भयावह चित्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. एकंदरीत मी सूत्राकडून माहिती घेतली असता भारतामध्ये सर्वाधिक जास्त बिबटे हे आपल्या जुन्नर परिक्षेत्रामध्ये आहे, अंदाजे साडेचारशे ते पाचशे. संपूर्ण भारतामध्ये बिबट्याची संख्या साडेसहा ते सात हजार आहे आणि सर्वाधिक जास्त बिबट्याची संख्या असलेलं हे आपलं क्षेत्र आहे. सरकारकडनं मग कुठलंही सरकार असो, म्हणजे महायुती किंवा महाविकास आघाडी, ह्या फरकात मी जात नाही, पण सरकारचं सातत्यानं या विषयाकडं दुर्लक्ष आहे. हल्ली तर ही संख्या जास्त वाढायला लागली, जशी बिबट्याची संख्या वाढायला लागली तशी मृतांची संख्या वाढायला लागली. एक स्टॅटिस्टिक जर सांगायचं झालं तर आपल्या जुन्नर परिक्षेत्रामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये जवळजवळ बावीस मनुष्यवध झाले, बावीस. त्यातले फक्त गेल्या सहा महिन्यामध्ये आपल्याकडची संख्या जवळजवळ पाच आहे बावीस पैकी. म्हणजे किती वेगानं मनुष्यहानी होते याची सरकारनं दखल घ्यायला पाहिजे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.